खुसखुशीत तिळाची चिक्की आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी तीळ स्वच्छ निवडून आणि खमंग असे भाजून घेतले. भाजून घेतल्यावर थंड करून घ्यायचे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर बारीक वाटून घ्यायचे आहे. तर वाटून झाल्यानंतर पॅन गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा तूप घालून गूळ वितळायला ठेवायचा. गूळ वितळेपर्यंत बेकिंग पेपरला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्यावर चिक्की बनवायची. पेपर बाजूला ठेवून गूळ बघूया तर छानपैकी पाक तयार झालेला आहे. आता थोडासा थेंब पाण्यामध्ये टाकून बघूया, गोळी तयार झाली तर छानपैकी आपला पाक तयार झालेला आहे. तर यामध्ये तीळ घालून थोडंसं घट्ट करून घ्यायचं आणि पेपरवर काढून छानपैकी आपल्याला हा थोडा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यावर तिळाची चांगली पट्टी बनवून घ्यायची आहे. तर चौकोनी आकाराची पट्टी बनवून झाल्यावर आपण हे उभे आणि आडव्या साईडनी कापून घेऊया. तर छानपैकी वड्या आपल्या तयार झालेल्या आहे, लगेच सेट होतात. तर बघू शकता तिळाच्या वड्या आपल्या मस्त तयार.